nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
हिवताप आणि इतर कीटकजन्य आजाराविषयी जनजागृती निर्माण व्हावी आणि वर्षभरात जनजागृतीमध्ये कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामाची पावती जागतिक हिवताप दिनानिमित्त जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालयात उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये हिवतापाचा अद्याप एकही रुग्ण आढळला नसून मात्र पावसाळ्यामध्ये हिवतापाचे रुग्ण वाढू नये याकरिता उपाययोजना केल्या जात आहेत. तसेच डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या रुग्णात गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी वाढ होण्याची शक्यता असल्याची माहिती जिल्हा हिवताप अधिकारी शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. तसेच कोरडा दिवस पाळावा आणि खबरदारी घ्यावी असे आवाहन चौहान यांनी जिल्ह्यातील नागरिकांना केले आहे.
नमस्कार, मी जिल्हा हिवताप अधिकारी बुलढाणा. जागतिक हिवताप दिन म्हणून आपण साजरा करतो. या दिनाच्या निमित्ताने जनजागृती व्हावी, नागरिकांमध्ये अवेअरनेस निर्माण व्हावा म्हणून आपण हा दिवस साजरा करत असतो. या निमित्ताने आज कार्यालयामध्ये एक मोठा कार्यक्रम घेण्यात आला. त्याच्यामध्ये ज्या वर्षभर ज्या कर कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांना सत्काराचं सुद्धा आयोजन आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने केलं आहे. हिवतापाच्या जर केसेस बघितले आपण मागील वर्षाच्या तुलनेत तर आपल्या आजही शून्यच केसेस आहेत. त्याच्यामुळं हिवताप हा नियंत्रणात आहे आणि वर्षभर मला असं वाटत नाही की याच्यामध्ये काही केसेस आपल्या निघतील, पण तरी पावसाळ्यामध्ये सांगता येत नाही म्हणून आम्ही उपाययोजना करतच असतो. परंतु सध्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये डेंगू आणि चिकनगुनियाच्या केसेस वाढण्याची शक्यता आहे, कारण मागच्या वर्षी एकशे अकरा केसेस होत्या आणि आता एप्रिलपर्यंतच आपल्या पंचवीस केसेस झालेले आहेत. तसेच ते चिकनगुनियाचे सुद्धा दहा केसेस झालेले आहेत. त्याच्यामुळे यावर्षी या रोगांच्या म्हणजे डेंगू आणि चिकनगुनियाच्या केसेस वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. अजून पावसाळा पूर्ण बाकीच आहे, त्याच्यामुळं या केसेस आणखी वाढू शकतात. त्याच्यासाठी नागरिकांनी खबरदारी घेणे आवश्यक आहे. याच्यासाठी प्रत्येक नागरिकाने त्याच्या घरातले पाणीसाठे बघ आठवड्यातून एकदा बघणे आवश्यक आहे. जी पाणीसाठे दूषित झालेली असतील किंवा खाली करण्यासारखी असतील तर ती निश्चित एक दिवस खाली करून, आठवड्यातून एक दिवस खाली करून ते कोरडा दिवससुद्धा पाळायला पाहिजे. सर्व पाण्याची भांडी घासून पुसून उन्हात वाळू कोरडी करून नंतरच पुन्हा त्याच्यामध्ये पाणी भरून ते पाणी वापर वापरायला चालेल. अशा प पद्धतीने उपाययोजना केल्या तर आपल्याकडं निश्चितच डेंग्यू आणि चिकनगुनियाचे सुद्धा केसेस कमी होतील आणि हे हे आजारसुद्धा आपल्या नियंत्रणात राहतील.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.